आज <clears throat> गुरुजींची 5 दिवसाची मोहीम आज रायगडावरती समाप्त झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांना मग शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत. गुरुजींसहित त्यांचे सर्व सहकारी आणि धारकरी आमलेले आहेत. मोहोळ आमचे इतर सर्व पदाधिकारी आलेले आहेत. 4-5 आमदार पण आले होते आणि या सगळ्यांनी आज इथं हा सांगता समारोपला उपस्थित दाखवले आहे. आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने आमचे प्रांत अधिकारी, SP साहेब हे सगळेच मंडळी इथं होते. समाधान वाटलं की आयुष्यातले काही क्षण असे जावेत असं सगळ्यांना सांगावं असं वाटतं, ते सांगू आम्ही. परंतु अत्यंत शिस्तबद्ध जे आहे ते गुरुजींकडनं शिकावे असं मला वाटतंय.
साहेब, गुरुजींनी या गडावरून आता नवीन संकल्प केलाय की या ठिकाणी सिंहासन, सोन्याचं सिंहासन छत्रपतींचं उभं केलं जाईल आणि त्याची या जूनमध्येच भूमिपूजन होईल. काय याच्या संदर्भात आपण सांगा?
त्यांचे आटोकाट प्रयत्न चालू आहेत. सगळ्यांनी प्रतिसाद देणं गरजेचं आहे आणि ते जर सगळ्यांनी या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी जर सहकार्य केलं तर वेळ लागणार नाही. कारण एक अभिमानास्पद गोष्ट आहे शिवाजी महाराजांसाठी. शिवाजी महाराजांनी जर आपल्यासाठी सर्वस्व पणाला लावलं तर आपण त्यांच्यासाठी जर काही थोडंफार जर योगदान दिलं तर मला वाटतं ते योग्य ठरेल.
गुरुजींनी या ठिकाणी संकल्प केलाय की दररोज या राज्यातून 10,000 मावळे या ठिकाणी येतील किंवा धारकरी या ठिकाणी पूजेला येतील. कशा पद्धतीने बघताय याकडे?
ज्या ज्या वेळेला ते धारकऱ्यांची ही अशी योजना आखतात त्यावेळेला हे सगळे लोक येत असतात आणि पूजनासाठी त्यांची रोज कार्यकर्ते इथं हजर असतात, एकही दिवस चुकवत नाहीत. त्याबद्दलही मी त्यांना धन्यवाद देतो. आता आमचं जे कर्तव्य आहे की त्यांची इथं राहण्याची व्यवस्था ते आम्ही आता करणार आहोत.